नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Success Academy आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आपल्या युट्यूब चॅनलवरती M P S C, U P S C मध्ये ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्याच्यामध्ये तुमचं english grammar असन, बेसिक मॅथ्स, सायन्स, भूगोल, हिस्ट्री, बेसिक पूर्ण सगळे डाऊट क्लिअर केले जाणार. ओके, त्याच्यामध्ये जर तुमचं english grammar कुठलंही बेसिक असू द्या किंवा ऍडव्हान्स असू द्या, प्रत्येक इच अँड एव्हरी गोष्टीचा तुमच्याकडून अभ्यास करून आणि सॉल्व शॉर्ट कसे प्रॉब्लेम करायचे त्याचा प्रत्येकाचं आन्सर आपल्या या युट्यूब चॅनलवरती Success Academy याच्यावरती घेण्यात येईल. ओके, तर आजपासून सुरुवात करूया आपण इंग्लिश पासून. इंग्लिशचं बेसिक ग्रामर शंभर टक्के तुमचं परफेक्ट करणार. त्याच्यामध्ये आपण आज कंटे आपला जो विषय आहे तो आहे Parts of Speech, जिथे की english Grammarची तुमची सुरुवात बेसिक तुमचं जे मूळ आहे ते Parts of Speech पासून सुरुवात होतं. Okay, Parts of Speech. आता Parts of Speech म्हणजे काय? शब्दांच्या जाती. शब्दांच्या एकूण किती जाती येतात? तर आठ जाती येतात. किती? आठ. जसं आपल्या माणसामध्ये असतं, ह्याची जात वेगळी, त्याची जात वेगळी, ह्याचा धर्म वेगळा, त्याचा वेगळा, असं धर्मामध्ये जातीमध्ये आपण जसं विभागलो गेलो तसंच माणसाला जसं केलेलं आहे तसंच शब्दांच्या पण आठ जाती येतात. ओके, तर आठ जाती कुठल्या येतात ते आपण स्टेप बाय स्टेप आणि एकदम ॲक्युरेसी पद्धतीने आपण समजून घेणार. म्हणजे तुमच्या एमपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये इंग्लिशचा ग्रामरचा कुठलाही कसाही Parts of Speech येऊ द्या, डायरेक्ट इनडायरेक्ट येऊ द्या, ॲज वेल ॲज येऊ द्या, ॲज सुन ॲज येऊ द्या, किंवा अजून कुठलाही इंग्लिशचा क्वेश्चन येऊ द्या, तो तुम्हाला शंभर टक्के कसा सॉल्व्ह करायचा तो सांगणार. तर आज पाहूया आपण Parts of Speech, शब्दांच्या जाती. शब्दांच्या किती जाती आहेत आपल्याकडे? एकूण आठ जाती आहेत. त्याच्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. सुरुवातीला नाऊन. नाऊन म्हणजे काय? नाम. नाम आता काय? नाम म्हणजे कसं, कुठल्याही व्यक्तीला, वस्तूला, प्राण्याला दिलेलं नाव म्हणजे नाव. म्हणजे कसं, आता जगामध्ये कुठली व्यक्ती असू द्या, वस्तू असू द्या किंवा एखाद्या एक्स वाय झेड प्लेस असू द्या, नाव त्याला असं नाऊन म्हटलं जातं. ओके, म्हणजे पप्प्या, राम्या, गोम्या, सोम्या, टोम्या, काय पण एक्स वाय झेड, हे झाले व्यक्तीचे नाव. ठिकाणाचं नाव महाबळेश्वर झालं. तुम्ही तिथं जिथं कपलसाठी फेमस आहे ते महाबळेश्वर, ते काय नाव आहे का गावाचं नाव आहे, ते झालं नाम. त्याच्यानंतर राम एका व्यक्तीचं नाव झालं. श्याम, कोमल, श्यामल हे नामाचे एक्झाम्पल झाले. ओके, म्हणजे सिंपल आहे, काहीच नाही लक्षात ठेवण्यासारखं किंवा विसरण्यासारखं. नाऊन म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला, वस्तूला दिलेलं जे स्पेसिफिक नाम आहे त्याला नाम असं म्हटलं जातं. एक्झाम्पल काय? राम. राम राम हे काय व्यक्तीचं नाव आहे. ओके, नंतर मुंबई. मुंबई मुंबई हे काय एका सिटीचं नाव आहे, एका शहराचं नाव आहे, की नाही? हे झाले नाम. समजलं आता तुम्हाला? हे अशा प्रकारे नाम ओळखायचं. ओके, आता दुसरं दुसरी शब्दाची जात कुठली? नाऊन आणि दुसरी प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. प्रोनाऊन प्रोनाऊन म्हणजे काय? सर्वनाम.
सर्वनाम. आता सर्वनाम कसं ओळखायचं किंवा कसं आयडेंटिफाय करायचं? नाम तर तुम्हाला समजलं, व्यक्तीचं वस्तूचं नाव जे असतं ते नाव, आणि नाव प्रोनाऊन म्हणजे काय? सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय की बाबा नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द कसा. आता सर्वनाम किती आहेत? आठ आहेत. I, we, you, you, he, she, it, they हे सर्वनामाचे आठ प्रकार आहेत. आता नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. म्हणजे कसं, Ram play a cricket, Ram play a cricket, Ram play a cricket. आता राम इथं नाम झाला, ओके, पण आपण पाहतोय सर्वनाम. मग रामच्या अगेन्स्ट का वापरू? राम काय हा पुल्लिंगी शब्द आहे, स्त्रीलिंगी नाही. राम हा पुरुष आहे म्हणून ही येईल इथे, he play a cricket. म्हणजे काय, नामाच्या ऐवजी आपण शब्द वापरला फक्त, मग रामच्या अगेन्स्ट ही वापरला, हे झालं सर्वनाम. ओके, आता दोन झाला, नाउन, प्रोनाउन, नंतर ऍडजेक्टिव्ह. ऍडजेक्टिव्ह विशेषण. आता नाउन समजलं तुम्हाला, प्रोनाउन समजलं, आता ऍडजेक्टिव्ह आपण पाहूयात. ओके, ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय? विशेषण. नामाबद्दल आणि सर्वनामाबद्दल अधिक जे माहिती सांगतो, एक्स्ट्रा माहिती सांगतो, त्याला आपण विशेषण म्हटलं जातं. अधिक माहिती म्हणजे काय? समजा Sita is a smart girl, Sita is a smart girl, Sita Sita is a smart smart girl, smart girl. Smart हा काय नामाबद्दल म्हणजे सीतेबद्दल स्मार्ट हा अधिक माहिती सांगणारा शब्द आहे. स्मार्ट असेल किंवा सीता is beautiful असेल, किंवा आपण म्हणतो ना आपली गर्लफ्रेंड ब्युटिफुल आहे, my girlfriend is very beautiful किंवा my wife is very beautiful. तसं म्हणजे नामा आणि सर्वनामाबद्दल अधिकची जी माहिती सांगतो ना एक्स्ट्रा. आपण एखादा म्हणतो ना आपला एखादा मित्र परिवारामध्ये एखादा फेकू मित्र असेल, तो जास्त माहिती सांगतो, काहीतरी फेक्या मारतो, टांग्या मारतो, टिंग्या मारतो, आपल्या वेगवेगळ्या भाषेत असतं ते वेगवेगळं. तसं सीतेबद्दल हा स्मार्ट विशेष पद्धतीची माहिती सांगतो म्हणून ते ऍडजेक्टिव्ह विशेषण असं आहे. ओके, आता तीन शब्दाच्या जाती झाल्या. चौथी आहे वर्ब. वर्ब म्हणजे काय? क्रियापद. क्रियापद. आता काय आहे, क्रियापद कसं ओळखायचं? वर्ब. आता चौथी शब्दाची जात आहे वर्ब, क्रियापद. म्हणजे आपण जी काही क्रिया करतो, आता राम प्ले क्रिकेट, तो क्रिया करतोय ना, प्ले, प्ले झाला काय? क्रियापद. म्हणजे तुम्ही जी काही ऍक्ट करताय, इंडिकेट करताय ऍक्ट, एखादी तुम्ही जेवण करत असाल किंवा झोपलेला असाल किंवा एखाद्याशी चॅट करत असाल किंवा एक्स वाय झेड निबंध लिहित असाल स्पर्धा परीक्षा, म्हणजे तुम्ही जी ऍक्ट करताय ना ते झालं वर्ब, क्रियापद. क्रियापद सिंपल आहे. Okay, Ram Play a game. Play काय झालं? वर्ब झाला. आता वर्ब काय? कारण काय, राम हा काहीतरी क्रिया करतोय, रामाबद्दल इंडिकेट करतोय प्ले, हे झालं वर्ब. सिंपल आहे. ओके, आता वर्ब अशा प्रकारे तुम्हाला समजलं असं आशा करतो. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर अजून आपण चांगल्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करू. जर नाही समजलं तर आपण तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला आणखी माझ्या चांगल्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. ओके, आता त्याच्यानंतर काय आहे? ऍडव्हर्ब. ऍडव्हर्ब काय? वर्ब आणि ऍडजेक्टिव्ह बद्दल विशेष माहिती देतो. विशेष माहिती देतो म्हणजे अं, सीता रन्स फास्ट. सीता खूप फास्ट पळते, म्हणजे थांबतच नाही. एकदा पळायला लागली की पळतच राहते, थांबत थांबायचं नावच घेत नाही. सीता रन्स फास्ट म्हणजे काय ते वर्ब आणि ऍडजेक्टिव्ह याची काहीतरी ती क्रिया सांगते, म्हणजे त्याच्याविषयी जास्त माहिती देते. रन्स फास्ट किंवा रन रीड क्विकली. ओके, अशा प्रकारे ऍडवर्ब आपलं. प्रिपोजिशन. आता प्रिपोजिशन, प्रिपोजिशन म्हणजे काय बाबा? व्यक्तिधारक व्यक्तिधारक अव्यय. ओके, नाऊन आणि प्रोनाऊन यांच्यातील संबंध दर्शवणारा शब्द. नाऊन आणि प्रोनाऊन यांच्यातलं जे रिलेशन आहे ना, रिलेशन आपण जे म्हणतो ना, हे त्याच्यासोबत रिलेशन आहे, ते त्याच्यासोबत रिलेशन आहे, माझं रिलेशन त्याच्यासोबत आहे, माझे संबंध त्याचे असे. आता एक्झाम्पल, तेच आपल्याला प्रिपोजिशन समजून घ्यायचंय. प्रिपोजिशन म्हणजे काय? आता तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं सांगितलं जरा. आता दोन मित्र मैत्रिणी असतात, पप्प्या आपला पप्प्या पप्प्या त्याच्या मैत्रिणीला गुड्डीला भेटायला जातो. त्याच्यात गुड्डीचे पप्पा येतात घरी. गुड्डीचे पप्पा घरी आले की नाही, पप्पाला भीती असते गुड्डीचे पप्पा मारतील की काय, कसं करायचं, म्हणून म्हणून पप्पा काय करतो, टेबल खाली घुसतो. अंडर the table म्हणजे काय? अंडर, अंडर म्हणजे खाली, ऑन वरती किंवा अवे दूर. ओके, हे जे जे रिलेशन दर्शवणारे शब्द ते झालं तुमचं प्रिपोजिशन. ओके, आता कंजक्शन. कंजक्शन आता सेवन्थ आपला पार्ट्स ऑफ स्पीचचा प्रकार आहे conjunction. C O N J U C T I O N. Conjunction म्हणजे काय? उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे कसं बाबा, तुमचे जे दोन वाक्य, दोन शब्द किंवा दोन भाग आहेत त्याला एक कनेक्ट करण्यासाठी हे करतो आपण. जसं रेल्वे ट्रॅक असेल तुमचा, रेल्वे ट्रॅक म्हणजे इकडून एक रेल्वे ट्रॅक येतो, तिकडून रेल्वे ट्रॅक येतो, आणि ते त्याला दोन्ही कनेक्ट करण्यासाठी एक स्टेशन असतं. ओके, किंवा इंजिन चेंज करण्यासाठी, कनेक्टिव्हिटी कनेक्टिव्हिटी हे करण्यासाठी किंवा दोन दोन भाग एकत्र जोडण्यासाठी ते आपण कंजक्शन त्याला आपण असं म्हणतो. जसं की तुमचं अँड असेल. Okay, Rahul Rahul and Geeta.
Studying. Rahul and Geeta studying in study room, study room. आता इथं काय? अँड. अँड म्हणजे काय? कंजक्शन. हे झालं तुमचं कंजक्शन. म्हणजे दोन सेंटेन्स असतील, दोन वाक्य असतील, दोन विभाग असतील, म्हणजे दोन गोष्टीला एकत्र कनेक्टिव्हिटी करण्यासाठी तुमचं जे काही शब्द वापरला जातो त्याला कंजक्शन असं म्हटलं जातं. आता इंटरजेक्शन. इंटरजेक्शन आपला पार्ट्स ऑफ स्पीच मधला सगळ्यात शेवटचा भाग इंटरजेक्शन. तर आपण समजून घेऊया इंटरजेक्शन म्हणजे काय. Interjection, I N T E R J U C T I O N, interjection. Interjection म्हणजे काय? ब- ब- भाववाचक ना. भाववाचक म्हणजे कसं, ज्या ज्या गोष्टीचं अस्तित्वच नाही, जगात कुठंच अस्तित्व नाही. म्हणजे कसं, मी आज खूप आनंदी, I am very happy. Happy काय झालं? भाववाचक नाम झाला. किंवा अं, तुमचं I P L match पाहत असाल, क्रिकेट टीम पाहत असाल, आपण कधी कधी काय म्हणतो, भारी प्लेअर खेळायच्या नंतर एक्सायटेड झालो ना तर म्हणतो वाव what a match, काय मॅच होती, किंवा किती सुंदर मुलगी, किती wow what a beautiful girl. म्हणजे हे भाववाचक म्हणजे तुमचे मनातले जे भावना आहेत त्या व्यक्त करण्यासाठी भाववाचक म्हणजे इंटरजेक्शन वापरलं जातं. ओके, अशा प्रकारे wow, beautiful, what a match, हे असे वेगवेगळे जे काय आहे म्हणजे भाव तुमचे एक्सप्रेशन हे करण्यासाठी जे वापरले जातं त्याला इंटरजेक्शन असं म्हणतात. समजलं तुम्हाला? अशा प्रकारे आपल्या शब्दाच्या जाती आपल्या या व्हिडिओमध्ये क्लिअर झालेल्या आहेत. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा कुठली शब्दाची जात समजली नसेल, कसं आयडेंटिफाय करायचं किंवा काय, प्रत्येक इथून पुढच्या स्पर्धा परीक्षेत येणारा एकही क्वेश्चन तुमचा चुकणार नाही. फक्त मी जे सांगतो त्या पद्धतीने ट्रिक अप्लाय करायची आणि इथून पुढे आपण स्पर्धा परीक्षेचा each and every question solve झाला पाहिजे, आपला एकही मार्क जाणार नाही याची आपण काळजी घेऊया. त्यासाठी आपण basic English grammar, basic math, science, भूगोल सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून घेणार आहोत. सुरुवात आपण इंग्लिश बेसिक इंग्लिश ग्रामर पासून केले. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक कन्सेप्ट तुमचा क्लिअर करणार आहे. आजचा व्हिडिओ थोडासा अं, जास्त लेंदी होतोय. शॉर्टमध्ये तुम्हाला पार्ट्स ऑफ स्पीच सांगितले आहेत, त्या तुम्हाला समजले असतील आशा करतो. जय हिंद, जय जवान.